आई आई, सोनू निगमच्या आवाजातलं ते गाणं ऐकताच रमाबाईंच्या डोळ्यात पाणी तरळलं. त्या फेसबुक पोस्टवरचा तो फोटो, पाठीमागे उभी असलेली साडी नेसलेली बाई आणि स्कूटरवर बसलेला माणूस. अगदी त्यांच्या आयुष्यातलाच क्षण जणू. रमाबाईंच्या मनात भूतकाळातल्या आठवणींचा कल्लोळ उसळला. रमाबाई गावातल्या शाळेत शिक्षिका. साधी, सरळ आणि मनाने खूप मायाळू. त्यांच्या आयुष्यात सुख फार कमी आणि दुःखच जास्त होतं. तरुणपणीच नवऱ्याचं अकाली निधन झालं. एकुलता एक मुलगा अविनाश, त्याला शिकवून मोठं करायचं हेच त्यांच्या जगण्याचं ध्येय होतं. अविनाश हुशार होता, पण थोडासा मनमौजी. त्याला शहरात जाऊन मोठं व्हायचं होतं. रमाबाईंनी गावात मिळेल ते काम करून त्याला शहरात पाठवलं. शहरात गेल्यावर अविनाश बदलला. तो रमाबाईंना विसरला. कधीतरी फोन करायचा, पण गावात यायला त्याला वेळ नसायचा. रमाबाई त्याची वाट बघत राहायच्या. गावातले लोक म्हणायचे, रमाबाई, शहरात गेल्यावर मुलं आई-वडिलांना विसरतात. पण रमाबाईंना अविनाशवर पूर्ण विश्वास होता. एक दिवस अविनाशचा फोन आला, आई, मी अमेरिकेला चाललोय. मला चांगली नोकरी मिळाली आहे. रमाबाईंना आनंद झाला, पण त्याचबरोबर एक हुरहुरही लागली. आता अविनाश कधीच परत येणार नव्हता. त्यानंतर अनेक वर्षे उलटली. रमाबाई एकट्याच गावात राहत होत्या. त्यांच्या जवळच्या मैत्रिणी म्हणायच्या, रमाबाई, तुम्ही अविनाशकडे जाऊन राहा. तो आता मोठा माणूस झाला आहे. पण रमाबाईंना अविनाशला त्रास द्यायचा नव्हता. त्यांना माहीत होतं की अविनाश त्यांच्या जगात खूप व्यस्त आहे. एकदा रमाबाईंना खूप ताप आला. गावातल्या लोकांनी त्यांना दवाखान्यात नेलं. रमाबाईंची तब्येत खूप बिघडली होती. डॉक्टरांनी सांगितलं, आता जास्त वेळ नाही. रमाबाईंनी गावातल्या लोकांना अविनाशला फोन करायला सांगितलं. अविनाश अमेरिकेतून लगेच निघाला. तो गावात पोहोचला तेव्हा रमाबाई बेशुद्ध होत्या. डॉक्टरांनी सांगितलं, आता काहीच होऊ शकत नाही. अविनाश रडायला लागला. त्याला खूप पश्चाताप झाला. त्याने आईला कधीच वेळ दिला नव्हता. रमाबाईंनी डोळे उघडले. त्यांनी अविनाशला पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य आलं. माझा अविनाश आला, त्या म्हणाल्या. आता मला काहीच नको. आणि रमाबाईंनी शेवटचा श्वास घेतला. अविनाशला खूप दुःख झालं. त्याला आईची आठवण प्रत्येक क्षणाला येत होती. त्याने ठरवलं की तो आता आईच्या आठवणीत गावातच राहील आणि आईचं स्वप्न पूर्ण करेल.
त्याने गावात एक शाळा उघडली आणि गरीब मुलांना शिकवायला सुरुवात केली. अविनाशने रमाबाईंच्या नावाने रमाबाई शिक्षण मंदिर सुरू केलं. त्याने गावातल्या प्रत्येक मुलाला शिक्षणाची संधी दिली. रमाबाईंच्या शिकवणीतून त्याला जे काही मिळालं होतं, ते त्याने मुलांना दिलं. तो मुलांना रमाबाईंच्या गोष्टी सांगायचा. त्यांच्या त्यागाची आणि प्रेमाची महती सांगायचा. गावातली मुलं अविनाशला खूप मान द्यायची. ते त्याला अविनाश गुरुजी म्हणायचे. अविनाशने गावात खूप बदल घडवून आणला. गावातल्या लोकांमध्ये शिक्षणाचं महत्त्व वाढलं. मुलं शाळेत जाऊ लागली. गावातील प्रत्येकजण रमाबाईंना आदराने आठवत असे. अविनाशने रमाबाईंच्या आठवणीत एक सुंदर बाग तयार केली. त्या बागेत रमाबाईंचे आवडते वृक्ष लावले. त्या बागेत रमाबाईंची एक मूर्तीही स्थापित केली. अविनाश रोज त्या बागेत जायचा. रमाबाईंशी बोलायचा. त्याला वाटायचं की रमाबाई अजूनही त्याच्यासोबत आहेत. एक दिवस अविनाश बागेत बसला होता, तेव्हा त्याला रमाबाईंच्या आवाजात एक गाणं ऐकू आलं. जर कधी ओंजळभर सुख तिच्या पदरात टाकायची संधी मिळाली, तर ती कधीही चुकवू नका. कारण स्वतःचं मन मारून ती आयुष्यभर तुमच्यासाठी जगत असते, ती आई. अविनाशला खूप आनंद झाला. त्याला वाटलं की रमाबाई त्याला आशीर्वाद देत आहेत. अविनाश रमाबाईंच्या शिकवणीतून खूप काही शिकला. त्याने रमाबाईंच्या त्यागाची आणि प्रेमाची जाणीव ठेवली. त्याने रमाबाईंचं स्वप्न पूर्ण केलं. रमाबाईंच्या आठवणीत त्याने आपलं आयुष्य समर्पित केलं. या कथेमधून हेच शिकायला मिळतं की आईचा त्याग आणि प्रेम अमूल्य असतं. आई आपल्या मुलांसाठी स्वतःचं आयुष्य समर्पित करते. त्यामुळे आईला कधीही विसरू नये. तिला नेहमी मान द्यावा आणि आनंद देण्याचा प्रयत्न करावा. आईच्या प्रेमाची जाणीव ठेवणं हेच खरं आयुष्य आहे. आणि हेच रमाबाईंच्या आयुष्यातून अविनाशला शिकायला मिळालं. रमाबाईंचं साधेपण, त्याग आणि मुलांवरील प्रेम, तसेच अविनाशच्या पश्चातापाची आणि आईच्या आठवणीतून केलेल्या कार्याची ही गोष्ट. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.